Vaishnavi Hagwane आत्महत्येप्रकरणी आता मोठी अपडेट समोर येते. हुंड्याच्या जाचाला कंटाळून वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. सासरच्यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप वैष्णवीच्या माहेरच्यांनी केला आहे. वैष्णवी ही अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून होती. तिच्या आत्महत्येप्रकरणी 6 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि तिची सासू आणि नणंद यांना अटक करण्यात आलेली आहे. तिघांच्या पोलीस कोठडीत 26 मे पर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि वैष्णवीचा दीर अजूनही फरार आहे. आता सामच्या हाती शवविच्छेदन अहवाल लागलेला आहे आणि यामध्ये आत्महत्येपूर्वी तिला बेदम मारहाण केली होती, शरीरावर मारहाणीचे व्रण असल्याचंही समोर आलेलं आहे. राजकीय नेत्यानं सुनेचा हुंडाबळी घेतलेला आहे असंच इथं पाहायला मिळत आहे.
6 दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर 6 दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे.
हं.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण त्याचं, पण ही वेळ आपल्याला.
खूप लग्न लावून दिलं. एवढं स्वप्न, पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची. माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा. त्याला सोडायचं नाही.
संपूर्ण कुटुंबाला
संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
सजाच झाली पाहिजे.
शिक्षा ही जन्मठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला.
हँगिंगचे कारण दिलेलं आहे आणि बॉडीवर मारहाणीच्या खुणा आहेत. त्याच्या बाबतीत एक त्या ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये उल्लेख आहे. त्याच्यावरून आम्ही त्या गुन्ह्याला लावलेली कलम फॉर एक्झाम्पल 324 एक वाढवलेला आहे आणि हुंडाबळी पती, सासू आणि नणंद या 3 आरोपींना अटक करून त्यासाठी एक साधारण 3 टीमा तयार करून त्यांचा वेगवेगळ्या पथकांमार्फत तपास चालू आहे. त्यांना लवकरच अटक करण्यात येईल.
तर शवविच्छेदन अहवाल जो आहे तो सामच्या हाती लागलेला आहे. त्या शवविच्छेदन अहवालात नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. वैष्णवी हगवणे अजित पवार गटाच्या नेत्याची सून आहे. हुंड्यासाठी तिचा आज सासरच्यांनी जीव घेतलाय. हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलेला आहे, आई वडिलांनी केला आहे. 16 मे रोजी वैष्णवीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. शवविच्छेदन अहवालात शरीरावर जखमा झाल्याचं उघड आहे. शरीरावर धारदार वस्तूनं वार केलेल्या जखमा देखील होत्या.